ही चटणी आहे दिवाळीच्या गोपाळकाल्यापासून बनवलेली. तर आता फरसाण, चिवडा जे जे काही उरलं असेल त्याच्यापासून ही चटणी बनवली. आता एवढाच चिवडा माझा राहिलेला आहे आणि आता तो चिवडा मी काय करते, गाळून घेते. गाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, आपण जे काही मटेरियल टाकलं होतं ते सगळं खाली गळून जाईल आणि बारीक दाळवं असेल तेही गळून जाईल. आणि हे वरचं जे काही राहिलेलं आहे तर याची छान भेळ तयार करून पटकन फस्त होईल. आता हे एवढं खालचं गाळ निघाला. आता आपण एवढ्या उत्साहाने सगळ्या जिन्नस त्याच्यात टाकलेले असतात दिवाळीला आणि त्या फेकून द्याव्याशा वाटत नाही. कढीपत्ता दळलेला असतो, त्याच्यात कोथिंबीर काय काय नसेल ते सगळं टाकतो. आणि मग आता हे सगळं एकत्र करायचं आणि त्याची चटणी बनवायची. आता त्याच्यामध्ये दोन तीन तुमच्याकडे काही फरसाणचं थोडंफार राहिलं असेल, थोडी जाड शेव राहिली असेल, बारीक शेव राहिली असेल ती पण टाकून द्या. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये अजून दोन जिन्नस ॲड करायचे आहेत आपल्याला आणि मस्त याची चटणी बनवायची. आता त्याच्यासाठी आपण अर्धी वाटी खोबरं घेतलं, अर्धी वाटी शेंगादाणे घेतलेत. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत या पद्धतीने. आता हे सगळं मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. भांड्यात सगळ्या जिन्नस टाकल्या, तिखट मात्र चवीप्रमाणे टाका, मीठ अजिबात टाकू नका. मीठ ऑलरेडी त्याच्यामध्ये चिवड्यात खाली सगळं मीठ गेलेलं असतं आणि ते गाळण्यात आलेलं आहे. तर हे बॅडगी मिरचीचं तिखट आहे, तर मी अडीच चमचे घेतलं आहे. तुमच्याकडे किती मटेरियल बाकी त्यानुसार तुम्ही चटणी कमी जास्त करा. थोडं जिरं घेतलं आणि वरून थोडी तेलाची अशी धार सोडली आणि तेल टाकल्याच्या नंतर मिक्सरला मस्त पल्स मोडवर फिरवत जा. सगळं एकत्र करा, खालीवर ढवळून घ्या भांड्यामध्ये आधी आणि पल्स मोडवर ह्या चटणीला फिरवून घ्या. ह्या पद्धतीने बघा किती सुरेख चटणी तयार झालेली आहे. हाय की नाही छान? म्हणून पूर्वीचे लोकं म्हणायचे खाऊन माता परंतु फेकून मातू नका. म्हणून हा घेतला वसा आहे तो टाकून द्यायचा नाही आहे. महिने पंधरा दिवस फरसाण फराळाला काहीसुद्धा होत नाही. थोडं थोडं उरलं असेल तर त्याचा असा उपयोग करा किंवा मग याचे छान पराठे बनवून खा, वरणभातासोबत खा आणि भाकरीसोबत गरम गरम चटणी खा. अनेक याच्याने तुम्हाला ही चटणी खाता येते. वडापावच्या दुकानात अशीच तळलेल्या शेवची चटणी मिळते. म्हणून व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा.